ना नक्की खरंच करून बघा हा शिळ्या पोळीपासून मस्त असा गोड पदार्थ, तो खरंच घ्या. कसं झालं सांग ना, आहे की नाही? शिळ्या पोळ्यांपासून भारी की नाही? नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता इथे ना संध्याकाळचे पाच वाजलेत आणि आता मी थोडासा उशिरा असा ब्लॉग मी शूट करतेय. तर आता संध्याकाळचं, कारण की दररोजच प्रश्न पडतो की संध्याकाळी नाश्त्याला काय करावं ते, कारण की मुलं सकाळी डब्याला तर भाजीपोळी पण असते, दुपारी शाळेत आले की भाजीपोळीच असते, मग संध्याकाळी असं वेगळं काहीतरी त्यांना आहे ना खाऊशी वाटत असतं दररोजच म्हणजे. पण दररोज दररोज आहे ना शक्य नाही होत, म्हणजे आपण काही तळणारे पदार्थ म्हणा किंवा असं दुसरं काही हेल्दी तर काही काही गोष्टी बनवतच असते, पण त्यामध्ये पण आहे ना आपण काही गोष्टी तळतोच म्हणजे की नाही, पण ते पण सारखं सारखं नको वाटतं, पण कधीतरी ठीक आहे. तर म्हणून आहे ना मी एक आठ दिवसापूर्वीच केला होता तो पदार्थ. तर म्हटलं आता आहे ना काल पण आहे ना, म्हणजे तुम्हाला थंबनेलवरनं थोडंफार कळालंच असणार आहे, तर काल पण आहे ना पोळ्या उरल्या होत्या, तर मग मी ते फ्रीजमध्ये ठेवून दिल्या होत्या. हे बघा दोन पोळ्या उरल्या होत्या आणि हे रॅपमध्येच मी पोळ्या ठेवून दिलेल्या होत्या फ्रीजमध्ये. तर आपल्या म्हणजे कधी ना कधीतरी शिळं हे उरतंच, पोळ्या म्हणा बाकीचे पदार्थ भरपूर उरतात. तर पोळीपासून आहे ना आपण दरवेळेस चुरमा हा करतोच, तिखट चुरमा, पण तिखट मुलं आहे ना खायचा कंटाळा पण करतात. तर माझी आजी लहानपणी ना याचं ह्या पोळ्यांचे ना गोड पदार्थ बनवायची, म्हणजे ना ह्या पोळ्या तुपात भाजून आणि मग पाणी टाकायचं आणि मग त्याच्यामध्ये गूळ टाकायचं आणि मग आवडीनुसार ते पाणी घट्ट वगैरे असं प्रमाण करायची, पण ते खूप छान लागायचं खरंच. पण हे पण नाही मुलं खात, मी एकदा केलं होतं ते ते पण नव्हते खात. तर मग आहे ना एक आयडिया आली मला, म्हणजे लहानपणी पण आम्ही असं खायचो की पोळ्या उरल्या ना की त्या थोड्याशा कडक झाल्या ना की त्या तळायच्या तुपामध्ये बरं का, तर त्या तळायच्या आणि त्या चहाबरोबर दुधाबरोबर असं त्या कुरकुरीत अशा खायच्या. मग आठ दिवसापूर्वी ना मी तेच मला आठवलं लहानपणचं की हे चुरमा वगैरे खात नाही तर मग आपण ह्या पोळ्या तळूया म्हणून. तर मग मी त्या तळल्या, पण तेलामध्ये तळल्या, मी तुपात काही तळल्या नाही, तर त्यांना सगळ्यांना खूप आवडल्या. पण मग नंतर परत अजून एक कल्पना सुचली की मग हे ना आपण हे ना ह्या ना गोड बनवूया. पण गोड कशा, तर मी सांगते तुम्हाला आता मी कसे बनवणार आहे ते गोड, मी कशा बनवते त्या, तर ती पण रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर चला आता माझ्याकडे इथं दोन पोळ्या आहेत, तर आता ह्या दोन पोळ्यापासून मी काय बनवते गोड पदार्थ, म्हणजे घरातले सगळे जण खातील एवढा छान पदार्थ बनतो. म्हणजे ना आपण आहे ना बाहेरून पण आहे ना म्हणजे आणणार नाही आपण. तर हा पदार्थ आहे ना जर तुम्ही बनवून जर खाल्ला तर आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत आहे ना सगळ्यांना आवडेल असा हा पदार्थ आहे. तर चला आता आहे ना मी ना या पोळ्यांचे ना तुकडे बनवते. चला कसे ते दाखवते मी तुम्हाला. तर आता ह्या दोन पोळ्या आहे आणि मी तेल आहे ना इथं गरम करायला ठेवलंय आणि किंवा तुम्ही तुपात पण तळू शकता, कारण की तुपात पण खरंच खूप छान लागतात तळल्यावर. तर आता इथे ना हे जे पोळ्यांचे जे तुकडे आहेत ना आपण कसे पण करायचे, म्हणजे असं नाही की हाच आकार आला पाहिजे वगैरे, थोडेसे मोठे छोटे. पण आहे ना हे चुरम्यापेक्षा आहे ना खरं सांगते खूप म्हणजे खूप छान लागतात खरं. तर आहे ना आता आपल्याला आहे ना हे तळून घ्यायचंय. आता तेल तापलंय का बघतेय मी, तापलेलं आहे. तर एकदम आणि छान आहे ना बारीक गॅसवरच तळायचंय आपल्याला. आणि ना वर खाली करत राहायचं आणि छान आहे ना आपल्याला आहे ना खरपूस तळून घ्यायचे हे, म्हणजे खूप असे जळून नाही द्यायचे. हे बघा लगेच आहे ना दोन मिनिटात ब्राऊन व्हायला लागल्या आहेत पोळ्या, पोळ्यांचे तुकडे म्हणजे हे बघा. तर आता हे झालेत, तर आता मी आहे ना काढून घेते. बघू शकता एवढेच आपल्याला तळायचे, असे खूप पण आहे ना सरळच होऊन द्यायचे आपल्याला, जास्त असे काळे वगैरे नाही करायचे आहेत, नाही तर मग मग ते कडवट लागतात खरं. तर लगेच आता आहे ना हे दुसरं पण टाकते मी.
मुलं आहे ना आवडीने पण खातात. असं काही नवीन पदार्थ बनवलं ना की मुलं मस्त असे आवडीने खातात. दरवेळेस मुलांना आहे ना काहीतरी वेगवेगळं हे लागतं दरवेळेस, नाही तर मग ते पावभाजी किंवा किंवा बटाटा वडा म्हणा किंवा मिसळ, अशा काही गोष्टी आहे ना मुलांच्या आवडीच्या असतात. पण आहे ना ही पण गोष्ट दिली करून आपण तर ही तर हेल्दी आहेच, पण आता थोडंफार आपण तळतोय, जर आहे ना सॅलो फ्राय जरी केले तरी पण चालणार आहे. तर चला आता हे तळून घेते सगळे आणि याच्या पुढे काय करायचंय ते पण सांगते मी. तर बघू शकता इथे ना छान असे तळून घेतली आहेत मी आणि कुरकुरीतपणा तुम्ही बघू शकता, कुरकुरीतपणा आहे ना तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये तुम्ही ना तिखट मीठ, चाट मसाला असं पण टाकू शकतात, म्हणजे ना नाचोसारखं, किंवा पेरी पेरी मसाला पण टाकू शकतात, तो पण खूप छान लागतो. तर मी आता हे गोड करणार आहे, तिखट नाही. तर चला आता गोड मी कशी बनवते ते.
तर आता आपल्याला इथं पाक बनवायचा आहे. तर मी आता इथे एक वाटी पाणी घेते आणि एक वाटी साखर घेते आहे. आणि हा पाक आहे ना आपल्याला आहे ना एक तारी बनवायचा, म्हणजे जसं गुलाबजामुनसाठी आपण पाक बनवतो ना तसंच सेम पाक आपल्याला इथं बनवायचा आहे. तर आता मी ना याच्यामध्ये इलायची पावडर पण आपण याच्यात टाकू शकतो, तर मी काही टाकत नाही कारण की या मुलांना आहे ना जरा पण आवडत नाही, नाहीतर इलायची पावडर पण टाकली ना खरंच खूप छान लागतं. तर आता हा पाक आहे ना बनवून झाल्यानंतर मग तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते मी.
तर आता हा एक तारी आपल्याला पाक करायचा आहे, म्हणजे जसं सेम आहे ना आपण गुलाबजामुनला जसं पाक बनवतो ना तसं सेम पाक बनवायचा आहे यालाच. आणि आता याच्यात आहे ना लिंबाचं आहे ना लिंबूचा रस टाकणार आहे मी थोडासा, म्हणजे कसं साखर आहे ना क्रिस्टल नको व्हायला म्हणून, नाहीतर आहे ना आपण जर लिंबाचा रस जर नाही टाकला ना तर मग ते घट्ट होणार पाक, त्याच्यामुळे. तर आता हे होत आले, तर आता मी थोडासा लिंबाचा रस पिळते. तर दुपारीच लिंबू चिरला होता खरं मी, अर्धा आहे लिंबू संपलेत खरं माझे, तर थोडासाच लागणार आहे लिंबाचा रस. थोडासा आहे ना पिळते मी. तर आता आहे ना पाक होऊन देणार आहे मी. बघा याला आहे ना नुसतं आवडतंय खायला, हा नुसतं खातोय. आणि स्केटिंग चाललंय आपलं, स्केटबोर्ड चाललंय त्याचं खेळणं.
सगळं पायाला वगैरे आपलं पॅक. आणि हे जे आहे ना हे रुचिकाचं आहे. रुचिकाला आम्ही ना जेव्हा सिनियर ज्युनियर के जीमध्ये होती ना तेव्हा घेतलं होतं, तेव्हा ती स्केटिंग करायची, पण नंतरून काही नाही. मग हे काढून दिलं आता दोघांना, तर दोघा जेव्हा खेळतात तेव्हा ते आपलं घालतात. चला आता इकडे पाक पण होत आला आहे. वा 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 वा. हम्म? काय घेतलं आज टीचरने? काय घेतलं आज टीचरने? इंग्लिश. इंग्लिश. तर हे बघा बऱ्यापैकी होत आला आहे पाक आता. आपला पाक आहे ना इथं रेडी झालेला आहे. असा आहे ना हा गार होऊन द्यायचा. आणि जे आता आपण पोळीचं बनवलंय ना त्याच्यात आहे ना जस्ट बुडवायचं आणि लगेच काढायचं, त्याच्यात ठेवायचं नाही आपल्याला, जस्ट काढायचं आणि ठेवायचं. दिवाळीच्या वेळेस चिरोटे खातो कसं बनवतो तसं सेम, पण हे पोळीचे चिरोटे आहे झटपट असे जेव्हाही खायचे आपल्याला मन जर झालं ना की आपण हे असे करून खायचे, खरं सांगते चिरोट्यासारखेच लागतात. तर चला आता आहे ना थोडंसं गार होऊन देते आणि मग तुम्हाला दाखवते मी. तर आता तुम्हाला आहे ना मी प्रोसेस दाखवते. तर आता आहे ना हे जे आहेत ना याच्यामध्ये मी टाकते आणि जस्ट मिक्स करते आणि ना लगेच काढायचं. किंवा तुम्ही ना वरतून सुद्धा आहे ना हा पाक टाकू शकतात, छान लागतो. पण पूर्ण डीप केलं ना की सगळीकडे लागतं, म्हणजे सगळ्या पोळीला आहे ना तो पाक छान लागतो. तर कशी वाटली माझी आयडिया नक्की मला सांगा. आणि खरं सांगते एकदा नक्की ट्राय करून बघा, चिरोट्यापेक्षा पण आहे ना खरं सांगते खूप भारी लागतं. अच्छा, इथे समोर आंब्याचं झाड आहे ना, ते सगळे आंबे आहेत ना पोपट खात आहेत आणि यांचं आल्यापासून चाललंय, तिथं पोपट आलाय आणि पोपटाने आंबे खातोय. हम्म आणि तुम्हाला पण दाखवा असं श्रीपादचं म्हणणं आहे. चला मी ते करते. हो, तर माझं हे म्हणणं आहे खरंच नक्की एकदा ट्राय करून बघा. चिरोट्यापेक्षा पण खरंच खूप म्हणजे खूप छान लागतं. जर खरंच गोड खायचं जर मन असलं ना तर खरंच घरच्या घरी ना हे गोड पदार्थ बनवून आहे ना आपला रेडी होतो आणि कोणाला कळणार पण नाही. खरं सांगते मी की ह्या शिळ्या पोळ्यांपासून आपण बनवलाय हा गोड पदार्थ.
हे बघा, मी सगळे आता करून घेतलेले आहे. तर बघू शकता किती छान दिसते की नाही. आणि अजून एक प्रकार म्हणजे आपण चिरोट्या ते म्हणतो, पण खाजा पण म्हणू शकतो. खूप छान लागतं खरंच. तर मी आता नाही तर तुम्हाला खाऊन दाखवते. मी गोड बंद केलंय खरं डायटिंगमुळे, पण तरी पण तुमच्यासाठी ना मी तर खाऊन दाखवते तुम्हाला. हम्म. बघितलंच तुम्ही आवाज, मस्त असे कुरकुरीत आणि सेम चिरोट्यासारखे. काय मग खायचे का? तो तेच खातोय, साधे खातोय, त्याला गोड नाही खायचे. मस्त एकदम. हे खाऊन बघ ना थोडे ना. ठीक आहे, आधी ते बोलव झालेत म्हणा, आणि ताईला पण. चला आता सगळ्यांना देते. नक्की खरंच करून बघा हा शिळ्या पोळीपासून मस्त असा गोड पदार्थ, तो खरंच घरातल्या सगळ्यांना मनापासून आवडणार आहे. तर चला आता आहे ना, बघू शकता. तर आता हा सगळ्यांना देते, हे पण आहेत. आणि रुचिका आदित्य आदित्य आता गेला खाऊन. तर म्हटलं तुमच्याशी बोलावं आणि तुम्हाला दाखवावं पण. चला त्यांना देते खायला आणि याच्या पुढे काय आहे ते पण शेअर करते. <laughs> गरम लागेल हा तू. <laughs> चीज आवडलं का पण तुला? कसं झालं सांग ना, आहे की नाही? शिळ्या पोळ्यांपासून भारी की नाही?
तर आता इथे मी बनवते पापडाची चटणी, कारण की यांना लागली आहे भूक. तर आता इथे मी तीन आहे ना पापड घेतले आहेत, म्हणजे हे उडदाचे लिज्जत पापड. तर आता आहे ना हे छानपैकी बारीक करून घ्यायचे. खूपही बारीक नाही, म्हणजे आपल्याला जसं हवं आहे तसं, म्हणजे थोडेसे जाडसर बारीक तर असे करून घेते मी. मी जास्त करून बारीकच, कारण की यांना बारीकच आवडतात, त्याच्यामुळं बारीक करून घेते. आणि आपण आता याच्यामध्ये ना लाल मिरची पावडर आणि थोडीशी हळद असं पण टाकू शकतोय, पण आता मी माझ्याकडे नाही चिली फ्लेक्स आहे, तर मग मी हे टाकते आहे. आणि चवीनुसार मीठ टाकायचं, मीठ आवर्जून टाकायचं, कारण की मिठाने ना खरं सांगते खूप चव छान येते म्हणून. आणि ना गरम तेल टाकायचं. तर आता हे कढईमधलं ना तेल गरम होतं म्हणून मग मी एक्स्ट्राचं काही गरम केलं नाही. आणि मग आता हे तेल आहे ना याच्यावर टाकायचं, दोन किंवा तीन चमचे, छोटे आहेत ना हे चमचे म्हणून. आणि छानपैकी मिक्स करायचं. पोळी बरोबर आहे ना, खरं सांगते अप्रतिम लागते ही चटणी. तर आता मी त्यांना देते.
तर आत्ताच मी यांना खुडा करून दिला, तुम्ही बघितलंच, म्हणजे खुडा म्हणजेच पापडाची चटणी. आणि रुचिकाने ना पनीरची भाजी बनवली आहे, तुम्हाला दाखवते. ही बनवली आहे रुचिकाने पनीरची भाजी. आणि हा झोपला होता, रुचिकाने त्याला उठवलंय. <laughs> जेव जेव जेव. श्रीपाद झोपला मगाशीच, म्हणजे एक तास तरी झालाय तो झोपलाय. आणि आदित्य पण झोपला होता, पण त्याला जेवायचं होतं म्हणून रुचिकाने उठवलं. त्यांनी झटपट अशी पनीरची भाजी बनवली आहे. आणि यांना एवढं काही असं पनीर आवडत नाही, त्याच्यामुळं मग मी त्यांना आहे ना पापडाची ती चटणी बनवली. त्यांना अशी चटणी फार आवडते.
आता हे दोघे जण जेवताय. काय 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 म्हणते काय त्यांचं चाललंय. आणि इथे किती वाजलेत? दहा वाजलेत.
सारा सामान वगैरह पैक कर और कल सुबह पाँच बजे हमें अमृतसर की राइड पे निकल जाना है।
हळूहळू हळूहळू आवाज कमी. तर चला म्हणजे आता आहे ना यांचं जेवण झाल्यानंतर आहे ना मी झोपणार आहे, कारण की वाजले दहा. उद्या परत सकाळी उठायचं आहे, कारण की डब्बा शाळा त्याच्याकरता मग लवकर झोपलं ना की लवकर जाग येते. तर मग आजचा हा व्हिडिओ आहे ना कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि नक्की मी जी रेसिपी दाखवलेली आहे शिळ्या पोळ्यांची कशी वाटली मला नक्की सांगा. नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा. खरं सांगते खूप म्हणजे खूप छान लागते. लगेच त्या दोन मिनिटामध्ये ते सगळे सगळं संपलंय. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.